नाफेड NCCFच्या माध्यमातून केंद्र सरकारनं 5 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी केल्यानं कांद्याचे दरच कोसळले आहेत. देशांतर्गत आणि दिल्ली, मुंबई, कोलकाता, चेन्नई तसेच भुवनेश्वर आणि अहमदाबाद यासारख्या मेगा मेट्रो सिटीमध्ये उपलब्ध करण्यास सुरुवात झाली आहे. परिणामी लासलगाव यासह आता नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या दरामध्ये 700 रुपयांची मोठी घसरण झाली आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये कमालीची नाराजी आहे. कांद्याचे भाव वाढले की सरकारकडून निर्यात बंदी आणि कांदा आयात केला जात आहे. तर आता सरकारनं नाफेड आणि NCCF कडून खरेदी केलेला कांदा थेट बाजारात उतरवल्यानं त्याचा परिणाम देखील मोठा झालाय. कांद्याच्या बाजार भावावर त्याचा परिणाम जाणवू लागलाय. त्यामुळे कांदा उत्पादकांमध्ये चांगलीच नाराजी पसरली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निलेश वाघ आहेत आपल्यासोबत. निलेश, आपण पाहतोय खरं तर आता कांदा उत्पादकांची चिंता देखील कुठेतरी वाढल्याचं पाहायला मिळतंय, कारण नाफेड आणि NCCFच्या माध्यमातून केंद्रानं खरं तर हा सगळा कांदा खरेदी केला होता आणि त्यानंतरच कांद्याचे दर कुठेतरी कोसळले आहेत.
नक्कीच वर्ष आपण जर पाहिलं तर खरं तर आता शेतकऱ्यांना दोन पैसे मिळायला सुरुवात झाली होती. कांद्याला बऱ्यापैकी भाव देखील मिळत होता. जवळपास 45 ते 47 रुपये प्रति क्विंटल भाव हा <clears throat> शेतकऱ्यांना मिळत होता. मात्र आता केंद्र सरकारने NCCF आणि नाफेडमार्फत जो कांदा खरेदी करून ठेवला होता, त्याचा जो बफर स्टॉक करून ठेवला होता, त्यापैकी आता जवळपास 5 लाख मेट्रिक टन कांदा जो आहे तो आता देशांतर्गतील दिल्ली असेल, मुंबई असेल, अहमदाबाद असेल, भुवनेश्वर असेल अशा मेट्रो सिटीमध्ये तो आता उतरवला आहे. त्यामुळे कांद्याचे दर देखील आता कोसळायला सुरुवात झाली. कालच जर आपण पाहिलं तर लासलगाव बाजार समितीमध्ये जे जवळपास 700 रुपयांनी कांद्याचे दर जे ते कोसळताना दिसले. त्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यांची चिंता जी ती वाढताना दिसते. त्यातच आज देखील बाजार सुरू झाल्यानंतर हे दर कोसळण्याची शक्यता असल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये उद्रेक होण्याची शक्यता आहे. वर्षा,
निश्चितच, त्यामुळे आता यासाठी सरकार काय उपाययोजना करतंय का हे बघावं लागेल. निलेश, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.